आखाड्याच्या बाजूला असलेल्या मल्लांना थोडे मागे सरायचे साहेब. विनंती साहेब, स्वामी चिंचोली ग्रामस्थांची यात्रा कमिटींची विनंती या, थोडे मल्ल जरा मागे सारा. भांडण झालं की परत तुम्हीच म्हणणार आहे की चला केस करा, गुन्हा झाला. मागे सरा साहेब थोडे. पंच पंच कुस्ती लावताना एकच कुस्ती लावा साहेब. साहेब जरा ग्रामस्थांना मागे सरा.
समोर उभे असलेले पैलवान मंडळी, आवाज आला का? लाल ट्रॅक सूट समोर. हॅलो, जरा खाली बसा जरा मंडळी, सारखं पाठीमागे जरा. 3000 रुपये इनामाला मल्ल फिरायला लागला. धन्यवाद पोलीस अधिकारी साहेब, अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने धन्यवाद आहे. गजानन नाणे यांच्याकडून विजयी कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
2500 रुपये.
हे पहा, ज्यांची कुस्ती झालेली ती डबल कुस्ती लावू नका अशी विनंती आलेली आहे.
हॅलो. हॅलो.
समोर पहिलवान मंडळी पाठीमागे सारखा जरा.
नाही चालू या अजून अर्धा एक तास लागल.
क्या होता है, क्या हो गया?
आता गाठ पडली तर आहे, नाही तर काय, गाठ पडली तर आहे. मला तर काही इथं दिसत नाही तर.
तुम्ही निर्णय द्या. खेळताय का हो?
अजून चालू आहे आता 3000 केले.
काय झालं सर पाठीमाग?
हा.
आणि पाठीमाग बरोबरीत कुस्ती सोडवलेली आहे. तसं नाही, अंतिम निर्णय पंचांचा राहील, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हा.
समोरची मंडळी जरा खाली बसून घ्या.
अण्णा लावलेली कुस्ती, अण्णा नाव सांगायचं मल्ल, विजय मल्ल नाव सांगा, विजय मल्ल.
हॅलो, कुठे आहे?
पंचांचा निर्णय अंतिम राहिला, आम्हाला विचारायचा नाही निकाल.
कुठे आहे तू?
पंचांना विनंती, आपण लावलेली कुस्ती निकाल घेऊनच इकडे यायचं.
मी आहे इथंच अजून.
इथं आल्यानंतर कुठलाही वाद करायचा नाही, गोंधळ करायचा नाही.
चाललंय अजून.
तुम्ही सांगा पंच भीमराव अण्णा आपण सांगायचं काय करायचं.
3000 वाले.
मागे सरा, मागे सरा.
हा, एक शेवट 15,000ची होईल.
स्टेज कर पुढे कुणी येऊ नका, मागे सरा. मल्ल मागे सरा.
मग काय, अरे ते ही आलंय बेवनचं खडके खडके मोठी कुस्ती.
पंचांना विनंती, मैदानामध्ये थांबायचं, कुस्ती नंतर घेऊन यायचं इकडं.
ये यायचं असलं तर
पंचांना विनंती, मैदानामध्ये थांबायचं, आपण इकडे घेऊन यायचं नाही कोणाला.
दिसतंय पण आहे ते चिलटच नाही यायला तरी.
लावलेली एक एकच कुस्ती घेऊन इकडे या, गोंधळ करायचा नाही, अजिबात गोंधळ करू नका.
चालतंय.